मित्रानं आलो बापा तुला बोलवण्याकरिता दादाने.
मले?
नाही, मला बोलवलं.
हो का?
नंतर पागल.
बेस आहे ना.
तुला समजत नाही का?
हा हा, सांग ना.
राजा विन बापा राजधानी सुनी, जनते वाचून कचेरी सुनी हो.
हो हो.
शिपाया वाचून पाळा तुझ्या माझ्या मित्रानं.
हो ना.
बसल्या गादीचे राज्य मालकाला हो.
हो.
अरे चालत्या गादीचे राज्य मला माझ्या मित्रानं.
बरोबर आहे ना.
बरोबर आहे.
हो.
उरलेले काम बापा तुझ्याकडं माझ्या बांधवा.
बाकीचं मी करतो.
जाऊ मालकाच्या वाड्याला हो.
हो.
अरे आनंदाचे विचार सांगन मालक आपल्याला न.
हो ना.
बरोबर आहे.
बरोबर आहे ना.
त्या बापा दोघाने मनी करता विचार हो. अरे ज्या मालकाच्या वाड्याला अरे कसे निघून चालले गा.
हो.
हो हो. दोघे मग निघून चालले चालले रे माझ्या रामा.
निघून चालले चालले माझ्या,
निघून चालले चालले रे माझ्या रामा.
निघून चालले चालले माझ्या.
अरे गबर भया माझ्या दादा हो. अरे रंगविनाचे पांडवाचे भार गा. अरे गबर भया माझ्या दादा हो दादा. अरे रंगविनाचे पांडवाचे भार गा. अरे मार्गाच्या वाड्याला वाड्याला रे माझ्या दादा. मार्गाच्या वाड्याला वाड्याला रे माझ्या दादा. अरे गबर भया माझ्या दादा गो दादा. अरे रंगनीनाचे पांडवाचे भार गा. कोण आवाज मारे मालका मालकाला रे माझ्या दादा. आवाज मारे मालका मालकाला रे माझ्या दादा. अरे गबर भया रे माझ्या दादा हो दादा. अरे रंगनीनाचे पांडवाचे भार गा. अरे मालकाच्या वाड्याला रे. बाय, आता आपण आलो मालकाच्या वाड्याले.
हो.
पण बरोबर काम कर. एक तर 8 दिवस झाले तू सुट्टीवर आहे.
हो.
कारण मी काम केलो, मला काही म्हणणार नाही.
बरं.
मालक मोठा रागवू नये.
हो का?
कारण बरोबर आहे ना?
हा, बरोबर आहे.
कोणी आले अन्न मागण्यासी, कोणी आले दान धर्म करण्यासी हो.
हो.
कोणी आले भोजन करण्याला हो. बरोबर आहे?
बरोबर आहे ना.
राजा वाचून बापा राजधानी सुनी, शिपाया वाचून पारा सुनारे.
हो ना. मी कुठं नाही म्हणलो.
तू म्हणलास नाही ना?
हा.
मग आता मी काय म्हणतो?
मालकाला
पुढे सरून बापा मुजरा करावं, मागे सरून बैठकी बसावं.
तेवढं मी करतो बरोबर.
आणि नाही बी केलं असतं?
अरे, मी बरोबर करतो, मालकाला आवाज तर दे.
मग बरोबर राहतो. नाही बी केलं असतं पाय मग सोडेल. ठीक आहे. कृष्णनाथ हो, तवा चरणी बापा तुमची माता बापू सरकारनं आणले तुमचे शिपाई हो. आनंदाचे विचार सांगजा तुमच्या शिपालाजी.
हा.
नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
का म्हणता बापू सरकार?
काहून?
मोठ्या माझ्या जीवाच्या गती.
अरे, पण झालं तरी काय?
काय झालं? त्याची पहिली बायको उठून पळाली, दुसरी गेली आणि तिसरी बहीण लावून नेली. या बहीण मग आम्ही तिसरी चौथी आणली. पण लहानची साहेब, पण मोठी विद्वान.
हो का?
बहीण घरात धसले तर बहीण निघाला पत्ताच नाही.
शाबास.
आणि दरवाजाही नाही उघडेल. कोणाचा बकरा ते साधा सोडून द्या, बहुत झालं.
त्याला म्हणा घरी बायकोला चालून राहील म्हणा.
आता आपल्या मी सांगितलं, मालक म्हणलं तुला सणकवते आता, कारण टाइम झाला एक तर.
फुकटचा पगार घेऊन आलास म्हणा तू.
हा, आहे म्हणलं त्याले. मी म्हणलं फुकटचा पगार दिला, त्या दिवशी 500 रुपये मला मागितलास.
मग?
आहे का नाही? आणि आपलं काम उरलं.
हो ना.
तुम्ही लवकर त्याला आवाज द्या.
मी आवाज देतो. हा, हा, हा. ऐकलं व्हय, ऐकलं म्हणावं बापा माझं लाडाचे लाडके म्हणावं शिपाईजी.
नमस्कार बाबा.
भाड्याच्या बैला.
पहिलेच म्हणलो, एवढा मोठा वाडा बांधण्याने एवढे दरवाजे लावले.
तुला माणसंही नाही दिसत.
मग दरवाजे एवढे लावल्या होता, एकामेका धक्का लागला तर का होईल?
हो का?
मग.
म्हशीसारखा खेचायला चालला नालायक.
एवढा मोठा वाडा आणि दरवाजे.
अबे चुप!
भाड्याच्या बैला, नोकरी करायची असेल तर चांगल्या प्रकारे नोकरी कर.
काऊन, काय झालं का जी?
नाही तर राजीनामा देऊन दे.
काऊन का, माझ्या हातून काही गलती झाली का?
गलती झाली म्हणजे?
सांगा ना, काय झालं आता?
8 दिवसाचा बापा जमाना झाला म्हणाव शिपाई.
हो ना.
नाही कामावरती हजर म्हणाव माझ्या शिपाईजी.
हो ना, बरोबर आहे.
तुझ्या वाचून रे सारे बापा कचेरीचे काम काजळले म्हणाव शिपाई गा.
बापसाहेब, 8 दिवस कामावर नव्हतो, त्यासाठी एवढे मोठे रागाले आल्या.
मग?
पण माझ्या घरची परिस्थिती मोठी खराब होती बापूसाहेब.
बरोबर आहे.
का सांगूजी, मोठी दुःखाची गोष्ट आहे.
खरंच?
आताजी.
अबे, दुःखाची गोष्ट आहे, परंतु तुला मालूम आहे का आपल्या राजधानीमध्ये काम सांभाळण्यासाठी कोणी नाही बा?
आता बरोबर आहे मालक, पण आता इकडे पाहून का तिकडे पाहून घरची बाई मरून गेली असती जाग्यावर.
हो का?
आताजी.
तिची तब्येत बिघडून गेली होती.
का सांगूजी?
नाही, तुझी गोष्ट बरोबर आहे.
मग?
अगोदर घरच्या वस्तूची, तर आपल्या घरवालीची तब्येत पहिल्या दवाखान्यामध्ये नेलं पाहिजे तिला. तिची ट्रीटमेंट करायला आवश्यक आहे.
डॉक्टर केले, वैद्यवाने केले.
मग?
देवधर्म केले.
हो का?
फायदा काहीच नाही.
डॉक्टर झाले, वैद्य झाले, सगळे सगळे झाले, परंतु फायदा काहीच नाही.
फायदा काहीच नाही.
मग?
साला इकून तिकून एका सोबत्याकडे गेलो माया.
हो का?
हा, आपला रामदासजी राऊत.
हा, बराबर आहे. तो आयुर्वेदिक वाला आहे चांगला.
पण बुवा म्हणलं, पण घरवालीची तब्येत दुरुस्त होऊन राहिली म्हणलं.
मग?
त्याला कसं करू म्हणलं.
हो का?
पण बुवा म्हणे, तुम्हाला का सांगू म्हणलं, काहून काय झालं? म्हणे, तुमच्या बहिणीची तब्येत अशीच झाली होती म्हणे.
हा.
तिले ढोर डॉक्टरकडे नेलं होतं म्हणे.
का म्हणे?
ढोर डॉक्टरकडे नेलं होतं म्हणे तिले.
ढोर डॉक्टरकडे नेलं होतं म्हणे.
त्याचा फायदा झाला म्हणे तिले.
याच्या बापानं पाहिलं होतं.
हो का जी? तो सांगे ते सांग.
अबे, तो ढोर डॉक्टरचा दवाखाना कशासाठी आहे?
जनावरासाठी.
जनावरासाठी आहे.
हा.
नाही, ते तर बायाचा माणसाचा दवाखाना आहे का?
त्याच्या बायकोला फायदा कसा झाला तर?
अबे चुप! सांगणारा वेडा तर ऐकणारा वेडा.
नेलो होतं म्हणे, फायदा झाला म्हणे. तू तिथं नेऊन पाय म्हणे.
नालायक.
हो का? नेलो म्हणतो तर मी नाही.
अबे, त्या ढोर दवाखान्यामध्ये फायदा झाला असता तर एवढे मोठे हॉस्पिटल कायसाठी काढले असते?
आता कुठं कोणाला कुठून फायदा होते, कोणाला कुठून फायदा होते. आणि हॉस्पिटलमध्ये होते असं थोडी आहे काही.
मग?
मग त्याले नेलं, त्याच्या बायकोला फायदा झाला म्हणलं मी.